विद्यार्थिनींची अंतर्वस्त्रे उतरवली. कोठे घडला हा प्रकार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. शहापूर येथील एका इंग्रजी माध्यमाच्या खासगी शाळेतील मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि पॅड आढळल्याचे संतप्त झालेल्या मुख्याध्यापिकेने पिरियड आलेल्या विद्यार्थिनीला शोधण्यासाठी अनेक विद्यार्थिनींची अंतर्वस्त्रे काढून तपासणी केली आहे. शाळेच्या महिला सफाई कामगाराला मंगळवार दुपारी स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि भिंतीवर रक्ताने माखलेल्या बोटांचे ठसे आढळल्याने तिने हा प्रकार मुख्याध्यापिकेच्या निदर्शनास आणला. त्यानंतर मुख्याध्यापिकेने 5वी ते 10वी पर्यंत सर्व विद्यार्थिनींना बोलून कोणाला पिरियड आले आहे का असे दरडावून विचारले. मात्र अनेक विद्यार्थिनी भीतीने गप्प बसल्या. त्यावर मुख्याध्यापिकेने पुन्हा संतापून विचारतच काही विद्यार्थिनी घाबरून पिरियड आल्याचे सांगितले. परंतु त्याच्यावर विश्वास न ठेवता मुख्याध्यापिकेने सफाई कामगार महिलेस सर्व विद्यार्थिनीचे अंतर्वस्त्रे काढून तपासणी करण्यास सांगितले. तसेच भिंतीवरील रक्ताच्या डागाची चित्रफीतही प्रोजेक्टच्या माध्यमातून विद्यार्थिनींना दाखवली. मुख्याध्यापिकेने केलेल्या घृणास्पद प्रकाराबद्दल काही विद्यार्थ्यांनी पालकांना सांगितल्यावर बुधवार सकाळी पालकांनी शाळेत धाव घेतली आणि मुख्याध्यापिकेला जाब विचारला. संस्थाचालक येईपर्यंत पालकांनी शाळेतच ठिय्या दिला. पालक मुख्याध्यापिकेविरुद्ध प्रचंड संताप व्यक्त करत असतानाच पोलीस पोहोचले आणि त्यांनी तातडीने मुख्याध्यापिकेला पोलीस ठाण्यात आणले. बोटांचे ठसेही घेतल्याचा आरोप पोलिसात दाखल तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकाराबाबत 2 संस्थाचालक, मुख्याध्यापिका, 4 शिक्षिका आणि सफाई कामगार महिलेवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याचे उपपोलीस अधीक्षक मिलिंद शिंदे यांनी सांगितले. संस्था मुख्याध्यापिकेला बडतर्फ करणार असल्याचे माहिती पालकांना दिली. तर मंडळी, मुख्याध्यापिका एक महिला असताना त्या विद्यार्थिनींसोबत असं कृत्य कसं करू शकतात असा प्रश्न पडत आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा.